हे हरामखोर कारखाना पहिल्यापासूनच शेतकऱ्यांना पण लुटत आलाय आणि टोळी मालकांना, वाहन मालकांना पण लुटत आलाय.
हा कारखानदार नसून हे भसासूर आहे.
3500, 3000, 2725 रुपये, 2800 अशा पद्धतीत दर देतात. हा कारखाना देत नाही आम्हाला दर. आम्ही पण तुम्हाला दाखवून देऊ, ज्या त्या कारखान्याने आम्हाला कसा दर देते वेळेस त्रास दिला आणि जे शेवटी तिथं दर द्यावा लागला, तसं तुम्हाला बी ही पाळी येऊ नये व तुमचं नाव अजून जास्त खराब होऊ नये म्हणून तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर आपला दर घोषित करा, नसतं आम्ही हाडामासाचे शेतकरी तुमच्याकडून भाव घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
त्या लोकांनी आमदार म्हणून कसा स्वीकारला कसा नाही, त्या जनता जनार्दन मायबापांना माहिती आहे.
पश्चिम महाराष्ट्रातले काही इथं या कारखान्यावर कर्मचारी होते, त्या कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की कंप्लीट मराठवाड्यातले कारखाने शेतकरी गाफील राहत असल्यामुळे, शेतकऱ्याच्या पूर्ण लक्ष देत नसल्यामुळे 2 ते 2.5% हे रिकव्हरी चोरतात. आज मराठवाड्यामध्ये 3200 ते 3600 पर्यंत भाव असायला पाहिजे.
आपल्या बीड जिल्ह्यातले अनेक आपले वाहनधारक शेतकरी बांधव भिकास लावले, तोडणी वाहतुकीचे पैसे यानं 7-7, 8-8 लाख रुपये बुडवले आणि तो आज आपल्याला सांगतोय की तो प्रकरण न्यायप्रविष्ट आहे.
टक्के शेतकऱ्यांना जर ठरवलं तर शेतकरी गेटवर धडकणार आणि गव्हाणीत पण उतरणार.
21 साखर कारखान्यामध्ये गेलात तर दोन शिफ्टमधला जे काही ज्यूस आहे त्याची साखर तयार करतात आणि एका शिफ्ट जे काही रस आहे, उसाचा रस जे ज्यूस आहे ते डायरेक्ट मांजरा ग्रुपला शिफ्ट करून ते तिथे त्यांच्या अलीकडून टँकर उभे असतात आणि त्याच्यामध्ये 4-4.5% रिकव्हरी चोरण्याचं ते काम करतात, जे 8.5 8.75% रिकव्हरी दाखवतात आणि 2-2.5 ते 3% तिथे रिकव्हरी चोरतात.
आज आपल्याला <clears throat> Gangakhed Parbhani राज्य महामार्गावरती या ठिकाणी ऊस दरवाढीसाठी आंदोलन करण्यात आलेलं आहे. <clears throat> Gangakhed G7 sugar कारखाना जो आहे त्या कारखान्याच्या संबंधित या ठिकाणी लोक उपस्थित आहेत. आपल्यासोबत कार्यकर्ते. काय दादा, या ठिकाणी तुम्ही उपस्थित आहात, कारखान्याला या आधी सुद्धा निवेदन दिलं होतं, पण कारखान्यातून कुठल्याही प्रकारची हालचाल करण्यात आलेली नाही.
आज G7 sugar Gangakhed कारखान्याच्या विरोधामध्ये आज इथं आम्ही रस्ता रोको गेली 4 ते 5 घंट्यापासून आम्ही इथं रस्ता रोको चालू आहे आणि मराठवाड्यामध्ये सर्व कारखान्यानं ऊस दर आता जाहीर केला, मधल्या काळामध्ये आंदोलन केल्यामुळं, पण आमच्या परभणी जिल्ह्यामध्ये हे जे 3 साखर कारखाने आहेत, हे 3 साखर कारखाने काय अजून ऊस दर जाहीर करायला तयार नाहीत आणि म्हणून आम्ही आज ह्या कारखान्यावर, गंगाखेड शुगर कारखान्यावर आम्ही आज आंदोलन करायला लागलेलो आहेत. आज 1.5 महिना होत आलाय तरी सुद्धा शेतकऱ्याच्या खात्यावर अजून सुद्धा पैसे पडलेले नाहीत, कारण या ऊसाचे बिल अजून सुद्धा पडलेले नाहीत आणि म्हणून ही सुद्धा मोठी चूक आहे. आणि वेळोवेळी आम्ही निवेदन दिले तरी पण याला काही फरक पडलेला नाही आणि म्हणून नाईलाजानं आम्हाला हे आज रस्ता रोको करावा लागलेला आहे.
काय सांगाल, गेल्या वेळेस सुद्धा सायकडे कारखान्यासमोर त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित होतात, आज या ठिकाणी कारखानदार झुकायला तयार नाही.
हे कारखानदार झुकायला का तयार नाहीत? तर आम्हा शेतकऱ्यामुळे झुकायला तयार नाहीत, कारण त्यांना माहिती शेतकऱ्याची काही पण करा, कशी केली तरी यांचे हे भाव इजिप्त मागेल ते घेतात. आता पुस्तर आम्हाला शेतकऱ्यांना हे उल्लू बनवीत आलेत, म्हणजे जो पाहिजे तो भाव यांनी कधी आम्हाला दिला नाही. परंतु आता तुम्ही थोडं विचार करा, कारखानदाराला सांगतो, कारण इथला शेतकरी हा जागृत झालेला आहे. आता आमची पिळवणूक करणं तुम्ही बंद करा. आता आम्ही पिळवणूक करून घेणार नाही तर तुमच्या गचांडीला पकडूत आणि हा भाव कसा भाव देत नाही ते घेऊ. आता बस तर मागील जे कारखाने होते, सायकडाचा कारखाना असेल, तुम्ही त्या ठिकाणी बघितलं, त्या सायकडचा जो कारखाना आहे त्याचा गेट तोडून त्याची मगरुरी आम्ही पहिल्यांदा खतम केली. त्याचप्रमाणे ह्या देखील G7 असेल किंवा लक्ष्मी नरसिंह कारखाना असेल, यांनी देखील आम्हाला पाहिजे तो भाव दिलेला नाही किंवा देत नाहीत. तर हे तर स्थानिकचे आमदार आहेत ना, हे आमच्या परभणी जिल्ह्यातले आमदार आहेत ना, तर ह्यांनी का आम्हाला भाव देऊ नये? जे की बाहेरचे दुसरे कारखाने असतील तर त्यांचे बघितले तर 3500, 3000, 2725 रुपये, 2800 अशा पद्धतीत दर देते, तर हा कारखाना देत नाही आम्हाला दर. आम्ही पण तुम्हाला दाखवून देऊ, ज्या त्या कारखान्याने आम्हाला कसा दर देते वेळेस त्रास दिला आणि जे शेवटी तिथं दरच द्यावा लागला, तसं तुम्हाला बी ही पाळी येऊ नये व तुमचं नाव अजून जास्त खराब होऊ नये म्हणून तुम्हाला विनंती करतो की लवकरात लवकर आपला दर घोषित करा, नसता आम्ही हाडामासाचे शेतकरी तुमच्याकडून भाव घेतल्याशिवाय आम्ही सोडणार नाही.
FRP चोरी, वजन चोरी, <clears throat> recovery चोरी या सर्व प्रकार घडत असताना हे भाव द्यायला सुद्धा पुढे येत नाहीत आणि कारखानदार शेतकऱ्यांना कुठेतरी दबाव टाकून तुमचा ऊस नेला जाणार नाही, कुठेतरी शेतातच राहील, अतिरिक्त ऊस आहे असा दबाव टाकून कुठेतरी आंदोलन मोडीत काढतायत.
हा बरोबर, नक्कीच आहे. परंतु हे काय माहिती का, की सर्व कारखानदार जेवढे पण आहेत त्यांची युनिटी आहे, त्यांची युनिटी आहे, ते सर्वजण एकत्र येतात व आपल्या काय दर द्यायचा शेतकऱ्यांना ते ठरवितात. पण तो आम्हाला कधी परवडणारा दर देत नाही. ते भले ते प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले आहेत तरी पण ते कारखानदार एक येतात. मग शेतकऱ्यांना देखील माझे एकच आव्हान आहे की तुम्ही प्रत्येकाने एकत्र या व आपण एका संख्येनं एकजुटीनं येऊन आपण याचा विरोध करू.
आंदोलन करते तुम्ही पाहू शकतात, अँब्युलन्सला वाट काढून देताना देखील या ठिकाणी दिसून येत आहे आणि जे काही अडचणीत पेशंट आहे त्यांना वाट दिली जात आहे आणि मेडिकल पेशंटला देखील या ठिकाणी सूट दिलेली आहे. एकंदरीत पाहायला गेलं तर आपल्यासोबत अनेक कार्यकर्ते. आबा, काय सांगाल, आज तीव्र झालंय आंदोलन या गंगाखेड परभणी रोडवर?
हे आज जी आंदोलन तीव्र झालेलं आहे, हे आंदोलनाचे अनेक प्रकार आहेत. मराठवाड्यामध्ये सर्व कारखान्याने भाव डिक्लेअर केलेला आहे. कोणी 2725 दिलाय, कोणी 2950 दिलाय, कोणी 3050 दिलाय. आणि हा मगरूळ कारखानदार, दोन्ही कारखानदाराने 8500 रुपयाने 4 दिवसाचे पैसे हे G7 टाकलेले आहेत काल परवा आज. तर ह्याचा 2400 नाही 2500 रुपयाने टाकलेले आहेत. ह्याचा आपण आज निषेध करतो. आपण ह्याला 5 दिवसापूर्वी निवेदन दिलेले, 6 दिवसापूर्वी कारखान्यावर जाऊन शेतकऱ्यांना वेठीस धरू नको म्हणून, योग्य ते भाव डिक्लेअर कर म्हणून. आता पोलीस प्रशासन आणि कारखानदार आणि आयुक्त या तिघाची बोलणी चालू आहे म्हणून आपल्याला सांगतात. आंदोलन मोडीत काढण्याचा प्रयत्न चालू आहे. आंदोलन जर मोडीत काढण्याचा प्रयत्न जर ह्यांना केला, ह्याचं उग्र रूप धारण होईल आणि ही चुणूक मशाल कारखान्याच्या गेटला जाऊन धडकन, ही कारखानदारांना दक्षता घ्यावी.
याच कारखान्याच्या कारखानदार मालकाने शेतकऱ्यांच्या शेतीवर बोजा टाकला होता. कुणाचं सिबिल खराब झालंय, कुणाचे खाते नागपूरच्या बँकेत आहेत, काही जणांचे पैसे पण तिकडे जातात. मग एवढं सर्व काही लाटून सुद्धा हे कारखानदार नमायला तयार नाही, त्यांची मगरुरी समोरच येते.
हा कारखानदार नसून हे भसासूर आहे, कारखानदार नाहीच. आता इथल्या लोकांनी आमदार म्हणून कसा स्वीकारला कसा नाही ह्या जनता जनार्दन मायबापांना माहिती आहे. ह्याने नुसते शेतकऱ्याच्याच नावावर कर्ज उचललं नाही भेसळ डोस म्हणून, तर आपल्या बीड जिल्ह्यातले अनेक आपले वाहनधारक शेतकरी बांधव भिकास लावले. तोडणी वाहतुकीचे पैसे ह्यानं 7-7, 8-8 लाख रुपये बुडवले आणि तो आज आपल्याला सांगतोय की तो प्रकरण न्याय प्रविष्ट आहे, कारखाना प्रशासनाला दिलेला होता, असं होतं तसं होतं, दिशाभूल करतो हा कारखानदार. ह्याचा डाव हाणून पाडण्याची वेळ आलेली आहे. ह्याचा घडा भरलेला आहे, ह्याचा घडा उलटणार आहे. शेतकऱ्याने वज्र मोठं बांधून त्याला धडक द्यायला पाहिजे.
काय असणार आहे पुढचं पाऊल आता आंदोलन?
एवढ्यावरच जर नाही भागलं, हे आंदोलन जर इथं जर थांबण्याची वेळ जर आली, जर साखर आयुक्त कलेक्टरने जर आपल्याला बोलण्याची संधी जर पुढची वेळ जर दिली, त्या ठिकाणी आपण ठप्प न राहता ह्याच्या कारखान्यावर आपण धडक देऊ असे माझं म्हणणं आहे.
काय दादा, तुम्ही सकाळपासून इथे आहेत. काय आंदोलन चालू आहे, कसं आहे?
हे ऊसाच्या भावासाठी चालू आहे साहेब.
किती दिवस झाले कारखानदार भाव देत नाहीत?
हे बरेच दिवस झाले.
किती रुपये भाव असायला पाहिजे?
3000.
3000 रुपये. मग किती खर्च येते ऊसाला?
ऊसाला आता साहेब बकळ खर्च येते.
एकरी?
एकरी नाही नाही म्हणून 50,000 रुपये.
बर, आता एक आंदोलन सुरू आहे, आंदोलन कसं होणार आहे?
आता या आंदोलनाचा काय आता निर्णय लागेल ना.
काय गजूभाई, एकंदरीत तुम्ही गंगाखेड परभणी रोडवर आहेत, आंदोलन तीव्र झालेलं आहे, कारखानदाराच्या दारात देखील जाणार असल्याचं बोललं जातं.
100% जर ह्या ठिकाणी जर ह्या कारखानदारानं, ह्या मगरूर कारखानदारानं या ठिकाणी जर आता निर्णय नाही दिला, जे बीड जिल्ह्यातील असून या परभणी जिल्ह्यातील सायखेडा कारखाना असेल, त्या कारखान्याला जमताय भाव द्यायला, जाहीर करायला, आणि याच कारखान्याला कस काय जमत नाही? जर इथं जर नाही निर्णय लागला ह्या रस्त्यावर, तर इथून पुढे शेतकरी त्याच्या कारखान्यावर जाऊन गेटवर धडक मारायला मागे पुढे बघणार नाहीत.
कारखानदाराची मगरूर एवढी एवढं सर्व राज्यात महाराष्ट्रात सुरू असताना, मराठवाड्यात सुरू असताना 2500 रुपये 4 दिवसाचे शेतकऱ्याच्या खात्यावर टाकले.
कारण हे हरामखोर कारखाना पहिल्यापासूनच शेतकऱ्यांना पण लुटत आलाय आणि टोळी मालकांना, वाहन मालकांना पण लुटत आलाय. यानं पहिल्या वेळेस प्रत्येक शेतकऱ्याच्या नावावर 3 लाख, 4 लाख, 10 लाख, 5 लाख असं कर्ज काढलं आणि त्यावेळेस पासून हा कारखानदार प्रत्येक शेतकऱ्याचं रक्त पितोय. आणि आता पण हा कारखानदार त्यांना वाटतंय शेतकरी आपला साधा भोळा आहे, पसंत, पण आता नाही, आता सुट्टी देणार नाहीत. हा शेतकरी तुमच्या कारखान्यावर येऊन तुम्हाला वेठीस धरणार.
पंढरपूरमध्ये पांडुरंग कारखान्यामध्ये ज्याप्रमाणे शेतकरी गव्हाणीत उतरले ती परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. तुम्ही गव्हाणीत उतरणार का?
100% शेतकऱ्यांना जर ठरवलं तर शेतकरी गेटवर धडकणार आणि गव्हाणीत पण उतरणार आणि या कारखान्याच्या विरोधात रस्त्यावर आहेत.
काय दादा, काय परिस्थिती एकंदरीत, कसं आंदोलन चालू आहे आणि काय तुमच्या मागण्या आहेत?
आमच्या मागण्या एवढ्याच आहेत की आम्हाला कारखान्याने 3000 भाव द्यावे, पहिली उचल आणि आमचा 4000 रुपये आमची अंतिम राहील आणि पहिली उचल आम्हाला 3000 रुपये द्यावी ही आमची मागणी आहे. आणि अरे जर आंदोलन जर करून जर कारखानदारांना दिले नाही तर आम्ही गव्हाणीमध्ये येऊन आंदोलन करणार आणि आंदोलन आणखी तीव्र होत जाणार आहे.
काय दादा, काय परिस्थिती, काय मागण्या आहेत? बोलणी चालणी सुरू आहे पण त्यांचं काही वाटत नाही देतील म्हणून, काय वाटतंय?
त्यांना जरी द्यायचं नसलं तर आमचा जो अधिकार आहे तो आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाहीत. परभणी जिल्ह्यात गेल्या 1.5 महिन्यापासून बीड जिल्हा, परभणी जिल्ह्यात जे आंदोलन चालू आहे, परभणी जिल्ह्यातले जे काही रेणुका शुगर असन 2962 रुपये पहिली उचल दिलेली आहे. जे काही योगेश्वरी शुगर आहे 2725 पहिली उचल दिलेली आहे त्यांनी. आणि इकडे हा हे बाकी सायकल हा 21 सुद्धा 2725 रुपये पहिली उचल दिलेली आहे. या परभणी जिल्ह्यातले विद्यमान आमदार, गंगाखेड शुगरचे चेअरमन गुट्टे साहेब, नरसिंह साखर कारखान्याचे विद्यमान आमदार राहुल पाटील, त्याच्या पलीकडे जर गेलं तर वालूर मध्ये जो काय तुळजा भवानी कारखाना आहे, ज्या राज्याच्या पालकमंत्री, ज्या परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री आणि राज्याच्या राज्यमंत्री येतात मेघनाताई बोर्डीकर यांना या शेतकऱ्याच्या वतीने इथं मी आव्हान करतो, तुम्ही जर शेतकऱ्याशी लढणार असाल तर तुमचे कारखाने बंद पाडून आम्ही शेतकऱ्याच्या ऊसाला 3000 रुपये पहिली उचल आम्ही घेतल्याशिवाय सोडणार नाहीत आणि अंतिम दर आम्ही 4000 घेतल्याशिवाय इथून आम्ही हटणार नाहीत. भले तुमच्या कारखान्याच्या गव्हाणीत सुद्धा आम्हाला येऊन बसावं लागलं तरी आम्हाला त्याची पर्वा नाही. आम्ही आज ऊसाचा भाव घेऊन घरी जाणार आहे, त्याच्याशिवाय आम्ही घरी तोंड सुद्धा दाखवणार नाही.
काय बोलणी सुरू होती आता? पोलीस होते, काही कर्मचारी होते, काही साखर आयुक्ताचे माणसं सुद्धा होते. काय त्यांचं काय बोलणं आलं, आश्वासन देतो असं काही?
जे साखर आयुक्ताकडून जे लोक आलेले 29 तारखेला पाथरीला रस्ता रोको होता, 28 तारखेला ते आले.
तिथं सुद्धा त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही हे माघार घ्या, ते FRP प्रमाणे द्यायला तयार आहेत. पण मुळातच जी काही रिकव्हरी आहे, रिकव्हरीच्या बेसवर जो FRP ठरतो, ते रिकव्हरी चोरी करतात. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जाऊन ऊसाची इथली रिकव्हरी तपासल्यानंतर असं लक्षात आलं की मराठवाड्यातल्या ऊसाला जी काळी जमीन आहे, ज्या जमिनीत चुनखडीचा प्रकार आहे, त्या ऊसाला 12.5ची रिकव्हरी आहे. जर तुम्ही मागे जाऊन बघितलं तर जो गंगाखेड शुगर आहे, आता G7 नावाने ओळखला जातो, पहिल्या 2 वर्ष 13.5 3.75ची ह्याचीच रिकव्हरी होती. पण रिकव्हरीच्या बेसवर भाव ठरायला लागला, त्यावेळेस यांनी रिकव्हरी चोरी करून शेतकऱ्याच्या ऊसाचे भाव पाडले, हे पाडालेले आहेत. पण हे रिकव्हरी चोरी हे रिकव्हरी आम्हाला मान्य नाही आणि आमच्या ऊसाला पहिली 3000 रुपये उचल मिळाली पाहिजे, ही आमची इथं ठाम मागणी.
वारंवार रिकव्हरीचा प्रश्न पुढे येतो, FRP चा प्रश्न पुढे येतो. मग याआधी सुद्धा रिकव्हरी तीच होती ना, मग भाव कमी होते, आताच का त्यांना रिकव्हरीची आठवण येते? त्यावेळेस मग 1800, 1500, 1400 देत होते, त्यावेळेस रिकव्हरी असं काही नव्हतं का?
त्यावेळेस सरकार 8.5चा बेस ठरवून हे करत होतं, म्हणजे भाव देत होतं. मग 8.5च्या बेसला ते कमी असायचं, पण सरकारच्या लक्षात आल्यानंतर सरकारने 9.5 आणि 10.25 पर्यंत आता बेस नेलेला आहे. त्याच्यामध्ये आता यावर्षी सुद्धा बदल झालेला आहे. 10.25चा बेस आणि 3 रुपये 355 रुपये पर क्विंटल असा दर ठरलेला आहे. आणि म्हणून आता मग यांना ती रिकव्हरी दाखवावं लागेल. पण हे मग रिकव्हरी कशी चोरायची? तुम्हाला जर एक साधं उदाहरण जर सांगायचं म्हणलं, तुम्ही जर 21 साखर कारखान्यावर जर गेलात तर दोन शिफ्ट मधला जे काही ज्यूस आहे त्याची साखर तयार करतात आणि एका शिफ्ट जे काही रस आहे, ऊसाचा रस जे ज्यूस आहे ते डायरेक्ट मांजरा ग्रुपला शिफ्ट करून ते तिथं त्यांच्या अलीकडून टँकर उभे असतात आणि त्याच्यामध्ये 4-4.5% रिकव्हरी चोरण्याचं ते काम करतात. जे 8.5 8.75% रिकव्हरी दाखवतात आणि 2-2.5 ते 3% ते इथं रिकव्हरी चोरतात. पश्चिम महाराष्ट्रातले काही इथं ह्या कारखान्यावर कर्मचारी होते, त्या कर्मचाऱ्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितलं की कंप्लीट मराठवाड्यातले कारखाने शेतकरी गाफील राहत असल्यामुळं, शेतकऱ्याचे पोरं लक्ष देत नसल्यामुळं 2 ते 2.5% हे रिकव्हरी चोरतात. आज मराठवाड्यामध्ये 3200 ते 3600 पर्यंत भाव असायला पाहिजे.
काय दादा, काय परिस्थिती आहे? तू इथे या ठिकाणी उपस्थित, किती एकर ऊस आहे तुझा?
आपला ऊस आहे 4-5 एकर.
बर, किती रुपये गेल्या वर्षी भाव भेटला?
गेल्या वर्षी भाव 2400 2300 रुपये भाव भेटला ऊसाला.
ह्या वर्षी किती भेटल?
ऊसाला या बारे 3000 रुपये भाव भेटायला पाहिजे.
किती एकर मध्ये तुला ऊस किती निघाला आता 4 एकर मध्ये?
4 एकर मध्ये आमचा ऊस अजून गेलाच नाही, रिकव्हरीत नाही म्हणते कारखाना.
गेल्या वर्षी
गेल्या वर्षी निघालता, यंदाच लावला, गेल्या वर्षी लावलाच नाही.
यंदाच लावलाय.
हा, यंदाच.
मग जर 2400 प्रमाणे जर या वर्षी पैसे दिले असेल, किती रुपयाला खिसा मारला गेला असता तुझा?
खिसा काय एकरी 20,000 ला खिसा नगदीच आहे, काट्यात व्हायलाच आहे. काट्यात एका मिनीला 1.5 टन आहेच म्हणा. 1.5 टनाचे त्याच्याच आमचे पैसे वाले 5-6 हजार रुपये किती.
तुम्ही पाहू शकता की एकंदरीत पाहायला गेलं तर बरेच शेतकरी आंदोलन करते बोलायला तयार आहेत. काय दादा, काय परिस्थिती आहे?
पहिल्यांदा तर हे जनते संविधान पदावर आहेत, जनतेचं हित सोडून, जनतेचे प्रश्न सोडायचे सोडून हे जर अशा पद्धतीने मगरूरी करीत असतील, कारण हे ना तर विधानसभेमध्ये जनतेचे प्रश्न सोडवायला त्यांना निवडून दिलेलं आहे की बाबा हे जनतेचे काय वाईट, आणि हे जर जनतेलाच जर लुटीत असते तर हे कोणतं संविधानाचं पद आहे? तर आमचं म्हणणं आहे की बाबा हेच ऊस तुम्ही काय परळी कोण आणता, काय गंगाखेड कोण आणता, काय इकडून आणता, आणि त्यावेळेस तुम्ही त्यांना भाव परवडता तुम्हाला परवडत नाही. तुम्ही काय 25 रुपयानं साखर विकणार का पुन्हा? तुम्ही जर 2425 रुपये भाव दिला तर 35 त्यांना साखर विकणार ना तुम्ही. तुम्ही काय कमी भावाने नाही साखर विकणार, मग तुम्हाला साखर कमी भावाने विकावं लागेल. शेतकऱ्याला कमी भावाने साखर द्या. तुम्ही जर भाव कमी देत असणार तर 25 रुपयाने साखर देऊ शकत नाही का? तर हे
एवढं सगळं होत असताना हे कारखानदाराच्या विरोधात एवढे लोक असताना यांना सातबारावर पैसे घेतलेत लोकांच्या, कर्ज काढले शेतकऱ्यांच्या नावावर, तरी सुद्धा जेलमध्ये असताना देखील निवडून येतात.
ही तर मोठी दुर्दैवाची गोष्ट आहे की बाबा शेतकरी हा फारच केवलवाणी प्रश्न आहे की शेतकरी आणि हे मतदान करणारा जे आपला एकूण समाज आहे हा समाज कुठेतरी आता बदलन, कारण का त्यांच्या लक्षात यायला की हळूहळू किंवा आपण ज्या पदावर त्यांना संविधानामध्ये निवडून दिले ते जर आपली लूट करत असेल तर येणाऱ्या काळामध्ये त्यांना नक्कीच धडा शिकवेन, ही एवढी मी तुम्हाला सांगू शकतो.
नक्कीच तुम्ही पाहू शकता आंदोलन करते आता आक्रमक झालेले आणि केव्हा एक क्षणी कारखान्याच्या दारात जाऊन आंदोलन करणार आहेत आणि आंदोलन करणारच नाही तर चक्क गव्हाणीमध्ये उतरणार देखील, असं देखील त्यांनी ठाम विश्वास व्यक्त केलेला आहे. यामध्ये काही नवीन अपडेट्स मिळतील का? आंदोलन करते आक्रमक होतील का? आंदोलन करते नेमकं आता कुणकट जाणार आहेत, आंदोलन कसं करणार आहेत, हे सर्व पाहणं महत्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन विशाल देशमुख सह मी अशोक गलांडे, माऊली न्यूज नेटवर्क, गंगाखेड, परभणी.